नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे 12,600 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1300, जास्तीत जास्त 3052, सर्वसाधारण 2680. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 5400 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त 2900, सर्वसाधारण 2700. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे 7000 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1100, जास्तीत जास्त 2890, सर्वसाधारण 2725 रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे 2808 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1200, जास्तीत जास्त 3000, सर्वसाधारण 2100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती राहता येथे 6791 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त 3100, सर्वसाधारण 2400. पुढील बाजार समिती मुंबई येथे 6307 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 2400, जास्तीत जास्त 2900, सर्वसाधारण 2650. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 1106 क्विंटलच्या वखाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त 3400, सर्वसाधारण 2300. पुढील बाजार समिती सोलापूर येथे 7511 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त 3200, सर्वसाधारण 2500. पुढील बाजार समिती कळवण येथे 8100 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1200, जास्तीत जास्त 2960, सर्वसाधारण 2600. पुढील बाजार समिती चांदवड येथे 4200 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1300, जास्तीत जास्त 2880, सर्वसाधारण 2700. पुढील बाजार समिती पारनेर येथे 3763 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त 3100, सर्वसाधारण 2450 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.